नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल दोन दिवसापूर्वी एक अत्यंत हृदयद्रावक आणि अत्यंत दुर्दैवी अशी घटना पुण्याला घडली. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एक विवाहिता, जी आमदार साहेबांच्या पी एनची पत्नी होती, भिसे साहेबांची, तर तिला ॲडमिट केलं गेलं आणि तिला ॲडव्हान्स भरण्यामुळं तेवढे पैसे गोळा करण्यापर्यंत वेळ मिळाला नाही आणि ॲडमिट करून औषधोपचार सुरू न झाल्यामुळं तिचा मृत्यू झाला. ही घटना सर्वश्रुत झाली. दोन दिवसापासून त्याच्यावर हलकल्लोळ चालू आहे. परंतु कुणी विचार करावा या घटनेचा, आणि विचार वेळ गेल्यानंतर करून काय उपयोग आहे? आणि म्हणून एक अत्यंत मनाला क्लेश निर्माण होऊ लागले की जगामध्ये अशा घटना का घडत असत्याल, कुठला हव्यास आला आणि कुठलीही वृत्ती आहे की अशा वेळेला काही काही वेळा अशा असतात की त्यावेळेस कशाचाही विचार करता येत नाही, फक्त समोर जे आहे ते पार कसं पाडायचं याचा विचार करावा लागतो आणि तो जर नाही केला तर तो मग तो अविचार ठरतो. आणि मेडिकल असं क्षेत्र आहे, मला सांगा, मेडिकलच्या क्षेत्रामध्ये कुणीतरी कितीही गरीब असो किंवा कितीही पैशावाला असो, कुणी चौकशी करतं का हो? हे काय भाव दिलं, ते काय भाव दिलं, नाही थोडंसं कमी करा, अशी चौकशी होते कुठं? डॉक्टर जे म्हणतील ती पूर्व दिशा असते, एवढे पैसे लागतात, ठीक आहे, सवलत एवढीच मिळेल की बाबा थोडे आता अर्धे घ्या, अर्धे नंतर देतो, परंतु भाव कमी होतो का? नाही. मेडिकल दुकानावर गोळ्याचे औषधाचे पैसे त्यानं बेरीज केली, कॅल्क्युलेटरवर हे केलं, किती झाले हे बा हे पैसे. कोणताही माणूस त्याच्यावर चौकशी करत नाही, साधं पाहत सुद्धा नाही एम आर पी किती येते. असं जर उदार अंतःकरणानं माणसं दवाखान्यात जात असतील तर डॉक्टर लोकांनी थोडा विचार करायला नको. डॉक्टरांची स्तुतीही केली, कधी केली? कोरोना काळामध्ये केली. कोरोना काळात ही सगळे चांगले चांगले नव्हते, तुम्ही म्हणायलात असं, परंतु मी त्यावेळेस महसूल खात्यात होतो, नोकरीला होतो, महसूल अधिकारी होतो, माझ्या ताब्यात दहा दवाखाने होते. सगळ्यांच्या वृत्त्या नव्हत्या अशा, सगळेच चांगले आहेत असं नव्हतं. आणि आताही तोच प्रकार आहे. आता काही सगळेच वाईट आहेत असं नाही, परंतु जे वाईट आहेत, जे पैसे कमवण्यासाठी धंदा करतात, ते कधी सुधारणार हो? कधी सुधारणार? आणि कुठं न्या कुठं न्यायचा आहे पैसा त्यांना, कुठं न्यायचा आहे? आणि मला असं वाटत नाही की पेशंटला मेल्यानंतर एक व्यवस्था आहे आणि डॉक्टर मेल्यानंतर दुसरी व्यवस्था आहे, असं काही आहे का? सगळ्याला त्याच मातीत जायचंय.
कुणालाच काही बरोबर न्यायचं नाही. आणि मग असं असताना असं असताना तुम्ही पैशासाठी माणूस मरायलंय आणि आडविता. अहो काय म्हणावं वृत्तीला या, काय म्हणावं तुम्हाला? हा, डॉक्टराला देव म्हणतात किंवा देवदूत म्हणतात, आता काय म्हणावं? आणि मग अनेक पुन्हा काही घटना केल्या, मिटिंगा घेतल्या, भानगडी केल्या, सारवासारवी केली, उपयोग आहे का? उपयोग आहे का? घटना घडून गेल्यानंतर त्याचा उपयोग आहे का काही? आणि म्हणून अत्यंत अत्यंत मनाला क्लेश झाले की त्या निरागस लेकरांचा, त्या आभागी मातेचा काय दोष होता हो? केवळ पैसा. अरे काय कुठं ठेवणार रे पैसा तुम्ही? हा, कुठं ठेवणार? मोठेपणा नाही सांगत महाराज. महसूल खात्यात नोकरी केली, कधीही चौकशी करा बरं माझी, काहीतरी एक गुंठा जमीन आहे माझ्या नावावर किंवा बँक बॅलन्स आहे, काहीतरी काढून दाखवा बरं. मी पस्तीस बत्तीस वर्ष सेवा केली आणि महसूल सारख्या खात्यात. हे मी माझं आत्मप्रौढी नाही सांगत, परंतु मी नोकरी अशी केली आणि त्याचं फळ मला असं चांगलं मिळाले की माझे लेकर चांगले निघाले. माझं सगळं व्यवस्थित ईश्वरानं केलं, प्रत्येकाचे मी आशीर्वाद घेतले आणि मी जिथं जिथं नोकरी केली आहे सर्वांना माहीत आहे तिथं. मग तुम्ही जर तुमचं कर्तव्य चोख पार पाडलं तर तुम्हाला ईश्वर निश्चित चांगलं फळ देतो. मग हाव कशामुळं करता हो? कशामुळं हाव करता? आणि कुठं न्यायचंय तुम्हाला, कोणाला द्यायचंय? हा, अहो असा भ्रष्टाचाराच्या मार्गानं कमविलेल्या पैशावाल्याचे लेकर बघा कसे आहेत ते, ते विचारित नाहीत तुम्हाला, वृद्धाश्रमात नेऊन घालायलेत. आणि मग कोणाकडून पैसे घेता, कशामुळं घेता आणि कुठं ठेवता हे काय बोलावं? जाऊ दे, नाही बोलत मी. ऐकूया माझे त्याच्याच विषया विषयावरची रचना. या जगात पैसा मोठा आणि पैशाविन माणूस खोटा. कितीही इमानदार माणूस असू द्या, कितीही त्यानं खरं बोलू जा, त्याच्या खिशात पैसा नसेल तर त्याच्या शब्दाला किंमत नसते. आणि म्हणून ऐकूया, पैशाच्या हव्यासापोटी पेशंटचं मरण स्वस्थ झालं आहे आणि पुण्याचं दीनानाथ हॉस्पिटल परवा अचानक चर्चेत आलं आहे. नऊ महिने पोटचे गोळे सांभाळून पैशापुढे हरावं लागलं. नऊ महिने पोटचे गोळे सांभाळून पैशापुढे हरावं लागलं आणि दोन निरागस जीव मागे ठेवून आईला शेवटी मरावं लागलं. पॅथॉलॉजी, मेडिकलवाला आणि डॉक्टर या तिघांतला एक किस्सा असतो. आम्हाला कळत नाही, आम्ही वेडे आहेत का? तीस तीस वर्ष सरकारी नोकऱ्या केल्या, कळत नाहीत हे लागे बांधे. ऐका, पॅथॉलॉजी, मेडिकलवाला आणि डॉक्टर या तिघातला एक किस्सा असतो आणि पाठवलेला प्रत्येक चिठ्ठी मागे डॉक्टरचा ठराविक हिस्सा असतो. नाही म्हणावं कुणी. कितीही पैसे कमवले तर सांगा कोण सोबत नेणार आहे? कितीही पैसे कमवले तर सांगा कोण सोबत नेणार आहे? आणि आज पेशंट गेला, उद्या डॉक्टर ही त्याच मातीत जाणार आहे. दुसरी जागा नाही कुठं.
सगळं कळत असूनही कुणात सेवेचा भाव राहिला नाही. सगळ्याला माहीत आहे. अहो माणूस मरू द्या आणि स्मशानात जा, त्याला स्मशान वैराग्य म्हणतात. तंबाखू चुळीत चुळीत गप्पा मारते तो चांगला माणूस होता हो. आणि खरं काय खरं आहे हो माणसाचं, काय खरं आहे? आज आहे न उद्या नाही. कधी चक्कर असं असं टाळ्या वाजू वाजू तंबाखूवर गप्पा मारते, कधी हातपाय धुस तर आला पुन्हा की नीट मोटरसायकलला किक मारली किंवा कारमध्ये बसला की हो पुन्हा पहिले पाडे पंचावन्न. त्याला स्मशान वैराग्य म्हणतात. आणि तसं जगायलेत माणसं सध्या. कितीही पैसे कमवले तर सांगा कोण सोबत नेणार आहे? आणि आज पेशंट गेला, उद्या डॉक्टर ही त्याच मातीत जाणार आहे. सगळं कळत असूनही कुणात सेवेचा भाव राहिला नाही आणि पहिल्यासारखा आता कुणाचा निस्वार्थी स्वभाव राहिला नाही. प्रत्येक क्षेत्रातील बंदे जेव्हा पोटापुरतं खायला शिकवतील शिकतील, प्रत्येक क्षेत्रातील बंदे, बंदे म्हणजे लोक, प्रत्येक क्षेत्रातील बंदे जेव्हा पोटापुरतंच खायला शिकतील तरच थोडीफार प्रगती होऊन मित्रत्वाचे संबंध टिकतील, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. ज्याला जसं वागायचं तसं वागा, परंतु फार वाईट आहे जे घडायलंय ते, अत्यंत अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत वाईट आहे. कशा कशावर बोलावं, प्रत्येक मुद्दे मला हे लिहायला बसलं की असे एक एक मुद्दे समोर येतात. कशावर बोलावं, कशावर बोलावं, कोणावर बोलावं, अरे अरे अरे, त्या तीन माकडासारखी अवस्था झाली. काय पाहावं, काय ऐकावं, काहीच करू नये असं वाटतं. धन्यवाद. हे माझं भाष्य आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.